नमस्कार. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच TAIT 2025 आता थोड्याच दिवसात होणार आहे. त्यासाठी आपल्याला बाल विकास आणि शिक्षणशास्त्र या विषयावर महत्त्वाचे प्रश्न पाहायचे आहेत. चला तर पाहूयात. पहिला प्रश्न आहे, शिक्षणाचा अधिकार संविधानात कोणत्या कलमांतर्गत समाविष्ट करण्यात आला? आणि बरोबर उत्तर आहे कलम 21 अ. पुढचा प्रश्न आहे, बालकांना मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा कायदा भारत सरकारने केव्हा पारित केला? आणि बरोबर उत्तर आहे 4 ऑगस्ट 2009. पुढचा प्रश्न आहे, जीवन कौशल्य शिक्षण या संकल्पनेचा मुख्य हेतू काय आहे? आणि बरोबर उत्तर आहे यशस्वी व कार्यक्षम जीवन जगणे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील इयत्ता तिसरीच्या भूगोल विषयाच्या पाठ्यपुस्तकाची रचना कशाच्या आधारे केली गेली आहे? आणि याचं बरोबर उत्तर आहे जिल्हानिहाय. पुढचा प्रश्न आहे, इम्पॅथी या जीवन कौशल्याचा अर्थ काय होतो? आणि बरोबर उत्तर आहे दुसऱ्याच्या भूमिकेतून विचार करणे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानातील मूल्यांचे शिक्षण कोणत्या शैक्षणिक स्तरावर बंधनकारक आहे? आणि बरोबर उत्तर आहे प्राथमिक व माध्यमिक दोन्ही स्तरावर. पुढचा प्रश्न आहे, शिक्षणातील विषमता दूर करण्यासाठी कोणता उपाय उपयुक्त मानला जातो? आणि बरोबर उत्तर आहे पूरक मदत व मोकळीक देणे. पुढचा प्रश्न आहे, विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शाळेने काय करावे? आणि बरोबर उत्तर असणार आहे शाळेमार्फत आवश्यक सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. पुढचा प्रश्न आहे, मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा कायदा लागू होतो तो वयोगट कोणता आहे? आणि बरोबर उत्तर आहे 6 ते 14 वर्ष. पुढचा प्रश्न आहे, जागतिक आरोग्य संघटनेनुसार जीवन कौशल्य शिक्षण यामध्ये खालीलपैकी कोणते कौशल्य समाविष्ट आहे? आणि बरोबर उत्तर आहे स्वजागृती, सेल्फ अवेअरनेस. पुढचा प्रश्न आहे, समस्या निराकरण म्हणजेच प्रॉब्लेम सॉल्विंग कौशल्य म्हणजे काय? बरोबर उत्तर आहे योग्य पर्याय निवडून कृती करणे. पुढचा प्रश्न आहे, इफेक्टिव्ह कम्युनिकेशन या जीवन कौशल्याचा अर्थ काय? आणि बरोबर उत्तर आहे शाब्दिक व अशाब्दिक भाषेत विचार मांडणे. पुढचा प्रश्न आहे, क्रिटिकल थिंकिंग म्हणजे काय? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे वस्तुनिष्ठपणे माहितीचे विश्लेषण करणे. पुढचा प्रश्न आहे, क्रिएटिव्ह थिंकिंग म्हणजे काय? बरोबर उत्तर येणार आहे नवीन व अभिनव विचार करणे.
पुढचा प्रश्न आहे, इंटरपर्सनल रिलेशन हे कौशल्य कोणत्या संदर्भात उपयोगी ठरते? आणि बरोबर उत्तर असणार आहे शालेय मित्रांशी संबंध राखताना. पुढचा प्रश्न आहे, ताणतणाव समायोजन या कौशल्याचा उपयोग कशासाठी होतो? आणि बरोबर उत्तर असणार आहे तणावाची कारणे ओळखून व्यवस्थापन करण्यासाठी. पुढचा प्रश्न आहे, लर्निंग टू लर्न या संकल्पनेवर राष्ट्रीय कार्यक्रम आराखड्यात भर का दिला आहे? आणि बरोबर उत्तर आहे आजीवन शिकण्याची क्षमता वाढवण्यासाठी. पुढचा प्रश्न आहे, स्टडी स्किल्स या संदर्भात कोणती कृती योग्य आहे? आणि बरोबर उत्तर आहे वाचलेल्या भागाचे टिपण तयार करणे. पुढचा प्रश्न आहे, अभ्यासक्रमातील अध्ययन ओझे कमी करणे याचा मुख्य हेतू काय? आणि बरोबर उत्तर आहे घोकंपट्टी टाळून अनुभवाधारित शिक्षण देणे. पुढचा प्रश्न आहे, रेफरन्स स्किल्स या कौशल्यामध्ये खालीलपैकी काय समाविष्ट आहे? आणि बरोबर उत्तर आहे शब्दकोश, इंटरनेट वापरणे. पुढचा प्रश्न आहे, सामायिक अभ्यासक्रम भागात कोणता घटक समाविष्ट असतो? आणि बरोबर उत्तर आहे मूलभूत संकल्पना व कौशल्ये. लवचिक अभ्यासक्रम भागात कोणती गोष्ट कायम ठेवली जाते? आणि बरोबर उत्तर आहे अध्यापन व मूल्यमापन प्रक्रिया. नवीन अभ्यासक्रमाचे मूल्यांकन करताना कोणता निकष आवश्यक आहे? आणि बरोबर उत्तर आहे विद्यार्थ्यांच्या वर्तमानाशी सांगड. पुढचा प्रश्न आहे, शालेय शिक्षणातून कार्यजगतात उपयोगी काय मिळायला हवे? आणि बरोबर उत्तर आहे व्यवहार्य ज्ञान, कौशल्ये व वृत्ती. पुढचा प्रश्न आहे, ज्ञानरचनावादाची संकल्पना कोणत्या आधारावर तयार झाली आहे? आणि बरोबर उत्तर आहे प्रत्यक्ष व्यवहारातील मानवी अध्ययन. पुढचा प्रश्न आहे, ज्ञानरचनावाद प्रत्यक्षात आणण्यासाठी काय आवश्यक आहे? आणि बरोबर उत्तर आहे शिक्षकांची सजगता, संवेदनशीलता व सक्रियता. पुढचा प्रश्न आहे, पारंपरिक पाठ्यपुस्तकांऐवजी कोणत्या प्रकारचा साहित्य संकल्प सुचवला आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे पाठ्य साहित्य संच. पुढचा प्रश्न आहे, पाठ्यसाहित्य संचामध्ये कोणता घटक समाविष्ट असतो? आणि बरोबर उत्तर आहे अध्ययन कार्डे, नकाशे, तक्ते. शिक्षकांसाठी कोणते साहित्य तयार केले पाहिजे? आणि बरोबर उत्तर आहे मार्गदर्शक साहित्य.
नवीन अभ्यासक्रमामध्ये मूल्यमापन कशावर आधारित असते? सॉरी, नवीन अभ्यासक्रमामध्ये मूल्यमापन कशावर केंद्रित असते? आणि बरोबर उत्तर आहे विद्यार्थ्याच्या ज्ञाननिर्मितीची पातळी. पुढचा प्रश्न आहे, मूल्यमापनात कोणता प्रश्न प्रकार उपयुक्त ठरतो? आणि बरोबर उत्तर आहे मुक्तोत्तरी आणि समस्याप्रधान प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, मूल्यमापनाचे मुख्य उद्दिष्ट काय? आणि बरोबर उत्तर असणार आहे अध्ययनाला दिशा देणे. पुढचा प्रश्न आहे, समावेशक अभ्यासक्रम तयार करताना काय लक्षात घ्यावे? आणि बरोबर उत्तर आहे सर्व विद्यार्थ्यांचा विचार. पुढचा प्रश्न आहे, भारतीय परंपरेतील कोणता घटक मुलांच्या स्मरणशक्तीस उपयुक्त ठरतो? आणि बरोबर उत्तर आहे श्लोक, पाढे, कोडी. पुढचा प्रश्न आहे, पाठ्यपुस्तकांमध्ये भारतीय परंपरेवर आधारित काय करणे आवश्यक आहे? आणि बरोबर उत्तर आहे भारताला केंद्रस्थानी ठेवून मांडणी करावी. मुलांचे शिक्षण कोणत्या भाषेतून असावे अशी शिफारस केली आहे? आणि बरोबर उत्तर आहे मातृभाषा. पुढचा प्रश्न आहे, मुलांच्या घरातील भाषेला अभ्यासक्रमात काय दिले पाहिजे? आणि बरोबर उत्तर आहे मान व आपुलकीचे स्थान. पुढचा प्रश्न आहे, माहिती तंत्रज्ञानाचा शिक्षणात कसा उपयोग केला पाहिजे? आणि बरोबर उत्तर आहे स्वयं अध्ययन व मार्गदर्शनासाठी. पुढचा प्रश्न आहे, शिक्षण हक्क कायद्यामुळे विद्यार्थ्यांना इयत्तेत प्रवेश कसा दिला जातो? आणि बरोबर उत्तर आहे वयांच्या गटानुसार. पुढचा प्रश्न आहे, वयोगटानुसार इयत्तेत दाखल झालेल्या मुलांना शिकवताना कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत? आणि बरोबर उत्तर आहे त्यांच्या वयानुसार न शोभणारे उपक्रम. पुढचा प्रश्न आहे, वयोगटानुसार मुलांना वाचनासाठी काय द्यावे? आणि बरोबर उत्तर आहे आधीच्या इयत्तांची पाठ्यपुस्तके. वयोगटानुसार मुलांना वाचनासाठी आधीच्या इयत्तांची पाठ्यपुस्तके द्यावेत. प्राथमिक शिक्षणात कोणत्या भाषिक कौशल्यावर भर दिला जातो? बरोबर उत्तर आहे श्रवण, भाषण, वाचन आणि लेखन. पुढचा प्रश्न आहे, प्रयोगशीलतेला शिक्षणात का प्रोत्साहन दिले पाहिजे? आणि बरोबर उत्तर आहे शिक्षणातील आमूलाग्र बदलांना चालना मिळावी म्हणून.
पुढचा प्रश्न आहे, मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन कसा विकसित केला जातो? आणि बरोबर उत्तर आहे निरीक्षण, तुलना, निष्कर्ष आणि प्रयोगाद्वारे. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण विषयक जबाबदारी निर्माण करण्याचा हेतू कोणता आहे? आणि बरोबर उत्तर आहे जाणीव निर्माण करणे. पुढचा प्रश्न आहे, माध्यमिक स्तरावरील शिक्षणाचे उद्दिष्ट कोणते आहे? आणि बरोबर उत्तर आहे निरीक्षण व वैज्ञानिक सिद्धांत पडताळण्याची क्षमता निर्माण करणे. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांना स्वतःच्या विचाराद्वारे समाजातील कोणत्या समस्यांना सामोरे जाण्याची क्षमता विकसित केली पाहिजे? आणि बरोबर उत्तर आहे सामाजिक मूल्यांना धोका पोहोचवणाऱ्या शक्ती. पुढचा प्रश्न आहे, प्राथमिक शिक्षणात विद्यार्थ्यांमध्ये कोणती मूल्ये जोपासली जातात? आणि बरोबर उत्तर आहे सहकार्य व सहिष्णुता. पुढचा प्रश्न आहे, श्रम प्रतिष्ठा व व्यवसायाभिमुखता यांचा समावेश शिक्षणात का केला जातो? आणि बरोबर उत्तर आहे जीवनासाठी आवश्यक मूल्ये व कौशल्ये विकसित व्हावीत. पुढचा प्रश्न आहे, शिक्षणात विषमता दूर करण्यासाठी कोणत्या उपायांची गरज असते? आणि बरोबर उत्तर आहे पूरक मदत व पुरेसा अवधी देणे. पुढचा प्रश्न इथं संपलेला आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि पुढचा टॉपिक कोणता असावा याबद्दल कमेंट करायचा आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.